जय महाराष्ट्र मंडळी. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचं विटंबन करण्यात आलं होतं, परंतु तेथील आरोपी अजूनही पकडले गेले नाहीत. तसेच हा प्रकार कोणी केला त्यांची नावे देखील समोर आलेली नाही. या घटनेला आता तब्बल 20 दिवस होत आले आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं विटंबन करून देखील आरोपी पकडले जात नाहीत. यामुळे आता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. 2 दिवसापासून त्यांचे बेमुदत उपोषण सुरू झालेले आहे. त्यावेळी त्यांनी सलाईन लावण्याची विनंती देखील फेटाळलेली आहे. चला तर पाहूया राहुरी येथील नेमकं प्रकरण काय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं विटंबन नक्की कोणी केलेलं आहे? आज सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे असतानाही आरोपी का सापडले जात नाहीत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, आपण या गोष्टीवर मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे उपोषणाला का बसलेले आहेत? राहुरीमध्ये 20 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांची विटंबना करण्यात आली होती, परंतु 20 दिवस उलटल्यानंतरही आरोपींना पकडण्यात यश आलेलं नाही. यामुळे 2 दिवसांपासून प्राजक्त तनपुरे यांनी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. त्यामुळे निलेश लंके यांनी आंदोलनस्थळी येत प्राजक्त तनपुरे यांची भेट घेतली. तसेच त्यांचे 2 दिवसापासून उपोषण चालू असल्यामुळे त्यांना सलाईन लावण्याची विनंती केली, परंतु प्राजक्त तनपुरे यांनी ही विनंती फेटाळली. प्राजक्त तनपुरे यांनी सांगितले आहे की मी काही मरत नाही, पण तो शिवद्रोही सापडला पाहिजे. महापुरुषांची विटंबना करण्याची माहिती देणाऱ्याला शिवप्रेमींकडून 1 लाख रुपये दिले जाईल अशी घोषणा तनपुरे यांनी केलेली आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक 2, राहुरी हे शहर एक दिवसासाठी बंद का राहणार आहे? प्राजक्त तनपुरे यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून राहुरी हे शहर एक दिवसासाठी बंद राहणार असल्याची घोषणा ही व्यापारी असोसिएशनच्या वतीने करण्यात आली. प्राजक्त तनपुरे यांच्या बेमुदत उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांच्या या आंदोलनात 50 शिवप्रेमी बसलेले आहेत. प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना होऊन 20 दिवस झाले. घटना घडली त्यावेळी मी परदेशात होतो. राहुरीत आल्यानंतर खासदार लंके यांच्या सोबत जाऊन पोलीस ठाण्यात आरोपींना अटक करावी अशी मागणी केली. तसेच उपोषणाचे निवेदन केले. त्यानंतर 4 दिवस झाले तरी तपासात प्रगती दिसली नाही. त्यामुळे या घटनेनंतर आता मी उपोषणाला बसलेलो आहे, असे प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलेले आहे. आता पाहूया मुद्दा क्रमांक 3, आरोपींची नावे जाहीर का करत नाही? या सर्व घटनेनंतर 2 दिवसांनी पालकमंत्र्यांनी पोलीस व महसूल प्रशासनाची बैठक घेतली. त्यानंतर पत्रकार परिषद देखील घेतली. त्यात त्यांनी एका टप्प्यापर्यंत तपास झाला आहे, आरोपींच्या नावाचा उलगडा होतोय, परंतु काही शहानिशा करावी लागेल असं सांगितलं. मग तपास कशासाठी लांबवला जातोय याचे कोडे पडायला लागलेले आहे. कारण या घटनेनंतर परिस्थिती गंभीर होऊन जीवित वित्तहानी होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. तरी देखील आरोपींची नावे जाहीर करत नाहीत. आता जर आरोपी सापडले नाही, आणखी विलंब झाला तर आरोपींचे मनोबल वाढेल आणि पुन्हा एकदा महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करून वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे अशी घटना पुन्हा होऊ नये, राहुरी शहर आणि तालुक्यात शांतता राहावी अशी प्रामाणिक इच्छा असल्यामुळे ते उपोषणाला बसलेले आहेत. तसेच पोलीस ब्रीफिंग करून आरोपींची नावे उलगडलेली आहेत असे सांगितले जात आहे, परंतु 20 दिवस होऊनही आरोपींची नावे जाहीर होत नाहीत, तर संशयित म्हणून सुद्धा कोणाला ताब्यात घेतलेलं नाही.
त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर प्राजक्त तनपुरे हे लोकशाही मार्गाने उपोषणावर ठाम आहेत. जोपर्यंत ठोस काही हाती लागत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही अशी भूमिका प्राजक्त तनपुरे यांनी घेतलेली आहे. तसेच हिंदूंच्या आणि महापुरुषांच्या नावे मते मागणाऱ्या सरकारला घटनेचे गांभीर्य नाही, त्यामुळे आत्मक्लेश म्हणून उपोषण करत आहे. सरकारने जागे व्हावे, आरोपींना अटक, अन्यथा राज्यभर उद्रेक होईल असा इशारा देखील माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलेला आहे. त्यामुळे राहुरी येथील आरोपींना कोण पाठीशी घालत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.